सुरुवातीलाच बातमी येत आहे राज्यातील पावसासंदर्भात. नमस्कार मित्रांनो, राज्यातील बऱ्याचशा भागांमध्ये सध्या पावसाने हजेरी लावली आहे. तसेच उद्या आहे सव्वीस जून दोन हजार पंचवीस गुरुवार. उद्याच्या दरम्यान महाराष्ट्रात मोठा वादळी वाऱ्यासह आणि विजांच्या कडकडाटासह जोरदार पाऊस होणार आहे. पावसाचा जोर वाढणार आहे. जाणून घेऊयात हा पाऊस राज्यातील नेमक्या कोणत्या जिल्ह्यांमध्ये, गावांमध्ये होऊ शकतो याविषयी. पण त्यापूर्वी एक छोटीशी विनंती करतो, दररोज हवामान अंदाज बघण्यासाठी आपल्या ए टी व्ही मराठी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील दिसणारे बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून आमचा येणारा प्रत्येक व्हिडिओ सर्वात अगोदर तुमच्या गावापर्यंत, तालुक्यापर्यंत पोहोचेल. मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता उद्याच्या दरम्यान म्हणजेच सव्वीस जून रोजी गुरुवारी आपल्याला विदर्भात मोठा पाऊस झालेला पाहायला मिळेल. अकोला, अमरावती, नागपूर, गोंदिया, गडचिरोली, भंडारा, चंद्रपूर, यवतमाळ, वर्धा, वाशिम, बुलढाणा एकंदरीत सर्वच विदर्भात मोठी अतिवृष्टी वादळी वाऱ्यासह झालेली पाहायला मिळेल. मित्रांनो, जिल्ह्याचा उल्लेख केला म्हणजेच या भागांमधील गावांचा आणि तालुक्यांचा देखील यात समावेश झालेला आहे. तसेच उत्तर महाराष्ट्रात नाशिक, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव, चाळीसगाव, मनमाड आणि तसेच खानदेशच्या इतरही आसपासच्या परिसरात आपल्याला उद्याच्या दरम्यान मोठा मुसळधार जोरदार पाऊस या परिसरात झालेला पाहायला मिळेल. मित्रांनो, मराठवाड्यातील अंदाज पाहिला असता मराठवाड्यात उद्या ढगाळ वातावरणासह हलक्या स्वरूपाचा पाऊस काही भागात भाग बदलत उद्या रात्रीपर्यंत झालेला पाहायला मिळेल. यामध्ये छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली, परभणी, नांदेड, बीड, लातूर, धाराशिव मराठवाड्यातील सर्वच परिसरात उद्या वातावरणात मोठा बदल झालेला पाहायला मिळेल. मित्रांनो, उद्या होणाऱ्या पावसात वादळी वाऱ्याचं प्रमाण काहीसं जास्त राहू शकतं. तसेच मध्य महाराष्ट्रात पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूरच्या काही भागात मोठा मुसळधार पाऊस उद्या झालेला पाहायला मिळेल. तर अहिल्यानगर आणि सोलापूरच्या परिसरात मात्र ढगाळ वातावरणासह हलक्या पावसाचा इशारा हवामान खात्याने दिला आहे. कोकणात सर्वत्र उद्या देखील आपल्याला मोठा विजांच्या कडकडाटासह ढगांच्या गडगडाटासह जोरदार पाऊस झालेला पाहायला मिळेल. यामध्ये मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, सावंतवाडी, कल्याण डोंबिवली, वसई विरार आणि तसेच कोकणाच्या इतरही आसपासच्या परिसरात मोठा पाऊस उद्या होऊ शकतो. तर मित्रांनो, ही महत्त्वपूर्ण माहिती आपल्यासोबतच इतरांना पण शेअर करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आपण कोणत्या भागातून ही माहिती बघत आहात हे देखील आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. धन्यवाद.